इरिगेशन कॅम्प ते कुपटीपर्यंत होणारा रस्ता हा होत आहे निकृष्ट दर्जाचा. कळमनुरी तालुक्यातील आखाडा बाळापूर नजीक इरिगेशन कॅम्पपासून ते कुपटीपर्यंत जो रस्ता होत आहे तो अत्यंत निकृष्ट दर्जाचा होत आहे. या रस्त्यासाठी संबंधित गुत्तेदाराने निकृष्ट दर्जाची सिमेंट वापरल्याने हा रस्ता देखील निकृष्टच होत आहे. या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते सोपान पाटील बोंडारे यांनी या रस्त्यावर जाऊन या रस्त्याचा भांडाफोड केला आहे. बघूयात तर या व्हिडिओच्या माध्यमातून.
कालच उद्घाटन झालेलं आखाडा बाळापूर इरिगेशन कॅम्प ते कुपटीकर जाणारा हा रोड, हा जो खालचा बेसिक कॉन्क्रीट केलेला आहे, हा ऐंशी लाखाचा रोड आहे. या ऐंशी लाखाच्या रोडची जर आपल्याला पाहायचा असेल तर ही सिमेंट कॉन्क्रीटचा रोड आहे. पहा कसा हो निघतो. ही ऐंशी लाखाचा रोड आहे. एवढा निकृष्ट दर्जाचा रोड होत आहे आणि प्रशासन झोपेचं नाटक घेत आहे. हे पाहता तुम्ही, हे ऐंशी लाखाचा रोड, हे सिमेंट कॉन्क्रीट आहे. दोन दिवस झालं, एवढं पाणी टाकून सुद्धा याची सेटिंग होत नाही. निकृष्ट दर्जाची सिमेंट वापरल्यामुळं ही अवस्था आहे. हे जर पाहत घेत असाल तर पहा, मी हातानं तोडून दाखवलं, हे पाया पायानं तोडून दाखवतो. आणि या ठिकाणी तुम्ही म्हणसाल की बा एका साईडला हे मधातल्या मधोमध बी पहा, ही या रोडची अवस्था आहे. आखाडा बाळापूर परिसरामध्ये जे बी कामं होत आहेत, शंभर टक्के बोगस कामं होत आहेत. अशा प्रकारे कामं होत आहेत. प्रशासनाने याची वेळीच दखल घेण्यात यावी, नाहीतर आमच्या पद्धतीने आम्ही गांधीगिरीच्या माध्यमातून कोण्या प्रकारे या रोडच्या बाऱ्यामध्ये आम्ही लवकरच उपोषणाला बसणार आहे. शासनाने वेळीच याची दखल घेऊन या कॉन्ट्रॅक्टरचं लायसन निलंबित करण्यात यावे आणि प्रशासन जे बी कोणी या कामाची प्रशासनाच्या माध्यमातून देखरेख करत असेल त्याच्यावर कठोर कारवाई करून त्यांना कार्यमुक्त निलंबित करण्यात यावे. एवढं बोलून मी थांबतो.